जालना येथे दीपक बोराडे यांनी धनगर समाजाला एसटी प्रवर्गात आरक्षण मिळावे याकरिता मागील 10 दिवसांपासून आमरण उपोषणास बसले आहेत. या आंदोलनास पाठिंबा म्हणून व राज्य सरकारकडून कोणतीही दखल न घेतल्याने त्यांचा निषेध करण्यासाठी कुर्डुवाडी येथे उपविभागीय अधिकारी कार्यालयावर सकल धनगर समाजाच्या वतीने मोर्चा काढण्यात आला. मोर्चाचे निवेदन नायब तहसीलदार अनिल ठोंबरे यांनी स्वीकारले. प्रारंभी पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या पुतळ्यास मोर्चातील पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर चौकातून सुरुवात करून प्रांत कार्यालयावर धडकला. दिलेल्या निवेदनामध्ये जालना येथे उपोषणास बसलेल्या दीपक बोराडे यांच्या जीवाला काही बरे वाईट झाले तर या सर्वस्वी राज्य सरकार जबाबदार आहे. लवकरात लवकर हे उपोषण सोडून धनगर समाजास एसटी प्रवर्गातून आरक्षण मिळावे, अन्यथा महाराष्ट्रभर याचे उग्र प्रतिसाद पाहायला मिळतील. यावेळी मोर्चाच्या अग्र जयश्री सुसलादे, नगर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे ओबीसी जिल्हा अध्यक्ष लक्ष्मण पाटील, भारतीय जनता पार्टीचे ओबीसी म्हाडा तालुका अध्यक्ष अभिजित सोलंकर, धनाजी कोकरे, रामचंद्र टकले, शिवाजी पाटील, माणिक श्रीरामे, संतोष शिंदे, किशोर बोरकर, पंचायत समिती उपसभापती धनाजी जवळगे, व्यंकट हेगडकर यांच्यासह समाज बांधव उपस्थित होते. बेधडक 24 तास न्यूज नेटवर्कसाठी मुख्य संपादक गोपाल सातपुते.